नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल हे आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर पाहू की आज कांद्यांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळते, नवीन तसेच जुन्या कांद्यांना उच्चांकी दर काय पाहायला मिळते. नवीन कांद्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या कांद्यासाठी 45 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला चांगले मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते. साधारणतः 20 ते 25 रुपयापासून लहान कांद्यासाठी देखील दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला उच्चांकी दर साधारणतः नवीन कांद्यासाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळतो. तर मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीच्या कांद्याची आवक जी आहे ते कमी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पाण्यामध्ये भिजलेल्या कांद्याची आवक जी आहे ते नासलेल्या कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, हलक्या मालाची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये होत असताना पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी 50 रुपयापर्यंत पाहायला मिळते. तर त्याचबरोबर जुन्या कांद्यांची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यासाठी साधारणतः 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून जुन्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, लहान कांद्याची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर जुन्या कांद्यांना मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळते. तर आज चांगल्या क्वालिटीच्या जुन्या कांद्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.